वाढेल.
चार दिवस मंडी वाढ, व्यापारी वाढ राहिले.
एक्सपोर्ट झालं का चालू झालं? एक्सपोर्ट झालं का चालू?
हो, गुवाहाटी झाले, आता चालू झालं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलवरती मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार, सायंकाळचे चार वाजले. तुम्ही बघू शकता सध्या मार्केटमध्ये जवळपास जर बघितलं तर एक दोन तीन चार एक लाईनी लागलेले आहे. मंडीमध्ये मंडीमध्ये जाऊन बघू आपण मित्रांनो. तत्पूर्वी जर चॅनलवरती जर नवीन असतात तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला वेळोवेळी बाजारभावाचे अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. तर चला मंडीत जाऊन बघूया आजची सरासरी लेवल किती काय का भाव माहिती आहे काका? आत्ता आले का? नवीन माल चालू झाला आहे मित्रांनो. सरासरी मार्केटमध्ये एवढी गर्दी आहे. का भाव माहित आहे काका? आत्ता आले का? का भाव माहित आहे? मागितलं नाही का?
भाऊ भावच मागितला नाही.
का भाव दिला हो? का काय भाव दिला? चारशे एक्क्याण्णव.
मग तिकडे जाऊन दहा पाच करतात ना.
का भाव मागितलं हो?
कर ना व्यवस्थित. मागितलं नाही, आम्ही म्हटलं त्यांना साडेपाचशे लावा.
सेट काय चालू आहे आज
बाकी आहे ना, पाच सव्वा पाच पाच.
नवीन मालाला?
हा, नाही माल माल
का भाव मागितला?
पाचशे चाळीस न मागितलं, आमची दहा वीसची आशा आहे आज.
कुठला माल आहे? माल
पटवला असेल का?
लासलगाव.
पटवलं.
पाचशे रुपये. कुठला माल आहे? हां, कुठं? मनमाड. क्या भाव चालू आहे सेटचे आज? का भाव मागितला? का भाव
लावा ना, सव्वा पाचशे लावा.
किती कॅरेट आहे? कॅरेट किती?
त्र्याऐंशी अकरा बिकरा नका करीत बसू, डायरेक्ट सांगितलं मी तुम्हाला. नाही हो, आठशे एक लय कमी वाटत.
ऐकून घे, याच्यावरती लेवल नाही, डायरेक्ट शेवटचा भाव लावून दिला.
शेवटचा भाव लावला पाहिला.
नाही नाही, खाली व्हायचा भाव लावून दिला, खाली व्हायचा. कोणत्या कोणी कोणी याच्यावरती लावायचं असेल ना त्याच्याकडे जायचं. जाऊन दे.
काय भाव मागितला काका आज? साडेचार. कुठला माल आहे? रेड. का भाव मागितला भाऊ? का भाव मागितलं? भाव काय मागितलं?
अजून आलीच नाही कोणी. आताच आलो
कुठला आहे माल?
डोंगरगाव.
मित्रांनो, आजची जर परिस्थिती बघितली तर दोन ह्या दोन आणि ह्या दोन या चार लाईनी आणि सरासरी जर आवकचा विचार केला तर आवक जवळपास आवक वाढल्यामुळे किंवा आवक आहे तीच आहे दोन दिवसापासून, परंतु आज मार्केट थोडं डाऊन दिसतंय आपल्याला. काल जो माल पाचशे सव्वा पाचशे साडेपाचशेपर्यंत जायचा तो माल आज साडेचारशे ते पावणे पाचशेपर्यंत जातोय. अशी परिस्थिती दिसते आपल्याला सध्या मार्केटमध्ये. आणि बऱ्याच ठिकाणून शेतकरी आता शेतकरी आज नाराज झालेली, कारण काल जो माल पाचशे सव्वा पाचशे जायचा जायचा तो आज माल साडेचारशे ते पावणे पाचशेपर्यंत जातोय. आवक अजून पण येतेच मित्रांनो, बघू शकता. आता सध्या चार लाईनी आहे आणि सरासरी मार्केट हे जर बघितलं तर मीडियम मालाला साडेतीनशे पावणे चारशे पासून तर मोठ्या मालाला साडेचारशे ते चारशे एक्क्याऐंशी चारशे एक्क्याण्णव पर्यंत पावती देत आहे. म्हणजे साडेचारशे ते पावणे पाचशे रुपयेपर्यंत चांगला माल खाली होतोय असं दिसतंय आपल्याला. काय भाव मागितलं भाऊ?
सव्वा पाचशे.
सव्वा पाचशे. कुठला माल?
मनमाड शिंगवा.
मनमाड.
ठीक रहे ऊपर माल गुवाहाटी माल लेंगे ना तो गुवाहाटी माल चालू है पाँच सौ, सव्वा पाच सौ, साढ़े पाच सौ रुपये.
लोकल
लोकल माल चार सौ से साढ़े चार सौ रुपये.
हा काय भाव चालेल?
ते भावाचा काय विषय आता, ते सांगतोय पाचशे रुपये शेतकरी.
तुम्ही
आता मी काय सांगितले नाही, पाहू आता. ते मालावर टिपका आहे, टिपका माल कसा आहे, मालाची मोल आहे ना.
कुठला माल भाऊ? हा, रायपूर भाडा ना.
रायपूर भाडाना मनमाड.
का भाव मागितलं काका?
बंद
का भाव मागितले?
चालेल त्यांचे पाचशे साडेपाचशे.
कुठला माल
चांदवड राहू.
काय भाव गेलते?
दिला का हो? का भाव मागितले?
नाही जाऊ नका
का भाव मागितलं भाऊ?
मागत आहे पाचशे एक रुपये पर्यंत.
कुठला माल आहे?
चांदवड दुपूर
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
लावायला पाहिजे त्यांनी पाचशे पंचवीस एकतीस असं लावायला पाहिजे.
म्हणजे जवळजवळ पाचशे पंचवीस लावले तर पाचशे रुपयांनी खाली होईल बा तिथं.
पाचशे रुपयाने खाली होईल असं.
मित्रांनो सरासरी बघू शकता तुम्ही आता मंडीमध्ये एवढी गर्दी. साडेचारशे ते पाचशे रुपयाची, पाचशे नाही पण मग पाचशे पर्यंतची लेवल आजची चालू आहे. आज डाऊन दिसतोय मार्केट जरा बस. काय हो मागितलं भाऊ आज? साव
साडेपाचशे सहा.
साडेपाचशे रुपये माग. आज डाऊन दिसतो थोडंसं. किती कॅरेट आहे सावच?
चाळीस.
कुठला माल आहे?
दरसवाडी. दरसवाडी.
दरसवाडी. काय भाव मागितलं काका?
साडेचारशे, चारशे एकाहत्तर.
मीडियम माल आहे. किती कुठं आहे?
थोडा आहे ना सात आठ थोडे.
कुठला आहे माल?
खडक माळेगाव, खडक माळेगाव.
खडक माळेगाव.
नवीन माल आहे मित्रांनो. अरे माल का हो मागितलं? पाचशे रुपये. कुठला माल आहे? का हो मागितलं भाऊ? क्या चालू है मंडी? क्या चालू है आज?
मंडी बहुत चालू है यार.
क्या?
हाँ, बताओ. चार सौ इक्यावन रुपये. और क्या भाव जाएगा?
का हो मागितले? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
पाचशे एकवीस.
कुठला माल आहे? हा.
रुई दानूर.
रुई धारणगाव. सेट, काय चालू आहे आजची मंडी काय?
साडेचार पाच.
साडेचार पाच.
हा, सव्वा पाच.
का बरं आज का बरं डाऊन झाली?
आज आवक आणि पुढं मंड्या डाऊन झालं ना.
काही आवक तर रेग्युलरच आहे काय?
हा, थोडीशी आज आवक आहे ना, व्यापारी विकल्या मंड्या. नाही लवकर नाही लवकर. माल आजकाल
काल पण होती एवढी आवक चार.
पण माल काल उचलून गेला, माल कमी आला, माल माल कमी आला माल.
हा हा, बरोबर, उन्हामुळं हा.
आणि पाऊस नाही.
मंडी वाढल अजून दोन चार दिवसात, फुल मंडी वाढ, मार्केट वाढ.
वाढेल.
चार दिवसात मंडी वाढ, व्यापारी वाढ राहिले, मंडी वाढ.
एक्सपोर्ट झालं का चालू झालं? एक्सपोर्ट झालं का चालू?
हो, गुवाहाटी चालू आहे. आता चालू झालं.
का हो मागितलं भाऊ आज?
साडेपाचशे.
काय पाचशेच्या आतच मागू राहिले आज.
पाचशेच्या आत आहे का? का बरं आज डाऊन झालं?
आवक पण थोडीशी वाढली.
गुवाहाटी चालू आहे, पण मग आज पाच पन्नास रुपयांनी डाऊन वाटतंय थोडं मार्केट.
मला वाढला ना पाचशे.
कुठला माल आहे?
पालखेड मिरची.
पालखेड मिरची. चालेल चला.
होय म्हणता ना.
का हो मागितलं भाऊ आज?
आज का?
हा.
आज पाचशे पर्यंत मागू राहिली.
पाचशे रुपयेपर्यंत.
पाचशे.
पाचशेच्या पा पाचशेच्या आत आहे भाऊ आज.
चारशे पंच्याण्णव पंच्याहत्तर. हा, पाचशे.
कुठला माल आहे?
हा, कोलपेडी कारखाना.
व्हरायटी?
वरायटी आर्यमानी.
चालेल चालेल.
नवीनच आहे, दुसरा तिसरा कुठं आहे.
हा का? अजून प्लॉट आहे का नंतर?
मग आहे ना, चालू राहिले आता.
मग राहील भाऊ. हा का?
हा हा आले ना.
ठीक आहे.
आम्हाला घ्या मग ते.
का हो मागितलं भाऊ? का हो मागितलं? मित्रांनो, सरासरीचा जर विचार केला तर आज अं, मंडी डाऊन दिसते आपल्याला. साडेचारशे ते पाचशे रुपयेपर्यंतची आजची मंडी, पाचशेच्या आताची सरासरी. नवीन जुने म्हणजे सगळेच माल. काल जो माल पाचशे सव्वा पाचशे जायचा तो आज पाचशेच्या आत आहे, असं आपल्याला मंडीतून दिसतंय मित्रांनो. या अपडेट साडेचारचे संध्याकाळचे तुम्ही बघू शकता. मंडीमध्ये गर्दी आणि आवक, दोन लाईनींची आवक आहे आता सध्या.